Hi everyone, welcome and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते खूप मस्त आणि मजेत असाल. तर मागच्या काही दिवसांपूर्वी ना मी तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करायचे की माझे जे गुरुचरित्राचं पारायण आहे ना ते चालू आहे. आणि ते जे शॉर्ट होते ना त्याच्या खाली ना मला कमेंट्स रिसीव्ह व्हायच्या की तू एक लहान मुलासोबत हे पारायण कसं मॅनेज केलं, तू कोणते कोणते नियम पाळले, तू कोणत्या वारी सुरू केलं, तर म्हणजे तू जे काही केलं ते आमच्यासोबत शेअर कर, असे मला खूप जास्त कमेंट आले. त्यामुळे ना हा जो व्हिडिओ आहे ना हा एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ना तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देईल. जसे की मी काय नियम पाळले, त्याच्यानंतर मी एक लहान मुलाला सांभाळून कसं माझं पारायण कंप्लीट केलं, त्याच्यानंतर उद्यापन कसं केलं, उद्यापनामध्ये काय काय नैवेद्य ठेवला होता, सोबतच पूजा मांडणी वगैरे कशी केली, उद्यापन झाल्यानंतर पूजा मांडणी उचलली कशी, कळसाचं काय केलं, पोथीची कशी अरेंजमेंट ठेवली, असे खूप सारे प्रश्न आहेत जे की एक बिगिनरच्या मनामध्ये असतात, जे की पहिल्यांदा पारायण करण्याच्या विचारात असतात ना, ते फक्त हे विचार करून करून आहे ना ते पारायणाला सुरुवात करू शकत नाही. म्हणजे कर म्हणजे इच्छा जरी असली ना तर होत नाही. असं माझ्यासोबतही झालेलं आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये मी खूप वेळा ठरवलं की मला पारायण करायचं आहे, पारायण करायचं आहे, पण माझ्या मनात विचार यायचे की मी एक मुलासोबत, एक माझा लहान मुलगा आहे अडीच वर्षाचा, तर त्याच्यासोबत हे पारायण कसं करू, त्याच्यानंतर यांचे नियम खूप जास्त आहे, माझ्याकडून पाळणं वगैरे झालं नाही तर मग मला मनात ते गिल्ट राहील, असे माझ्या मनामध्ये खूप अशी खंत वगैरे राहायची. आणि त्या चक्करमध्ये दोन हजार पंचवीस पूर्ण मागे पडलं, पण त्याच्या चक्करमध्ये माझं काही पारायण काही कंप्लीट झालं नाही. मग दोन हजार सव्वीसमध्ये मी ठरवलं होतं की मला ह्या वर्षी करायचं म्हणजे करायचंच आहे. तर दोन हजार सव्वीसच्या जानेवारीमध्ये तर माझ्याकडून काही झालं नाही, पण फेब्रुवारीमध्ये मी हे कंप्लीट करून घेतलं. आता सगळ्यात जास्त पडणारा प्रश्न असतो आणि मलाही तो कमेंटमध्ये खूप वेळा रिसीव्ह झाला, इंस्टाग्रामवर असो किंवा इकडे, तर तू सुरुवात कोणत्या दिवशी केली होती? तर मी ना जी काही पारायणाची सुरुवात आहे ना ती सॉरी गुरुवारी केली होती. असं सांगतात की गुरुवार जो असतो ना तो स्वामींचा वार असतो, म्हणून मी गुरुवारी सुरुवात केली. पण हे मला नंतर कळलं जे ग्रंथामध्ये लिहिलं होतं की शुक्रवारी सुरुवात करायला पाहिजे, पण ठीक आहे गुरुवारी पण केली तरी चालेल. तर गुरुवारी मी सुरुवात केली होती आणि पुढचे सात दिवस मात्र मी पठण केलं त्याचं, पोथीचं जे काही त्रेपन्न अध्याय असतात ते सगळे पठण केले आणि आठव्या दिवशी मात्र मी सांगता केली होती. तर असे आठ दिवस हे माझे पारायणाचे गेले. आणि त्यानंतर आहे ना असं पण नियम आहे, जर तुम्हाला करायचे असेल तर मी तुम्हाला सांगते, पारायणाचं पारायणाची सुरुवात आणि पारायणाची सांगता ही अमावस्येला झाली नाही पाहिजे, एवढं आपल्याला ठरवून पारायणाला सुरुवात करायची. मध्ये जर आमुषा वगैरे आली तर चालते, पण पारायणाची सुरुवात आणि सांगता ही त्यामध्ये आली नाही पाहिजे आमुषेमध्ये, एवढंच एक नियम असतो सुरुवात करण्यासाठीचा. आणि मासिक धर्म आणि सुतक असेल तर त्यामध्ये आपल्याला चालत नाही, असं मी लोकांकडूनच ऐकलेलं आहे, तर तेच तुमच्यासोबत मी शेअर करते.
आता दुसरा सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न होता की तू कोणकोणते नियम पाळले. तर नियमामध्ये ना मी असं म्हणजे माझ्याकडून एवढे जास्त काही नियम पाळून नाही झाले, पण ठीक आहे, मी जेवढे झाले तेवढं पाळण्याचा प्रयत्न केला. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना मी बाहेरचं खाणं टाळलं होतं. खूप जास्त म्हणजे जर चुकून हुकून जर तोंडात आलं तर त्यावेळेस होऊन जायचं माझ्याकडून. कधी कधी ना प्रथम माझ्या तोंडामध्ये एखादा घास भरवायचा तर तेवढं होऊन जायचं आणि नंतर माझ्या लक्षात यायचं अरे माझं तो पारायण चालू आहे. त्याबद्दल मी स्वामींची माफी वगैरे मागून घेतली होती. आणि त्यानंतर ब्रह्मचार्य पाळला. आणि त्याच्यानंतर तिसरा नियम होता तो की गादीवर झोपायचं नाही, खाली झोपायचं. तर ते ना माझ्याकडून असं झालं माहिती का, संध्याकाळी मात्र आम्ही खाली झोपायचो, पण दिवसा असं व्हायचं, माझा मुलगा आहे ना झोळीमध्ये झोपतो बेडरूममध्ये, तर तिथे ना बेड आहे, तर ऑब्व्हियसली माझ्याकडून ते बसणं वगैरे होऊनच जायचं. तर दिवसा मात्र मी झोपायचे नाही, म्हणजे मी दिवसा झोपतच नाही, पण बसणं वगैरे व्हायचं माझं गादीवरती सोफ्यावरती, पण झोपायला मात्र मी संध्याकाळी फरशीवरच झोपायचे. आणि खाण्यापिण्याच्या बाबतीत जर तुम्हाला सांगितलं की बाहेरचं खाल्लं नाही, कांदा लसूण खाल्ला नाही, आणि त्याच्यावरतून नॉनव्हेज वगैरे तर पूर्णपणे बंदच असतं आमचं इकडे. तर हे तीन नियम होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं डाळी वगैरे जे द्विदल होतात ना, ते जे काही धान्य असतात जसे की कडधान्य, डाळी, त्या पण मी खाल्ल्या नव्हत्या ह्या सात आठ दिवस. आणि काय खाल्लं ते पण तुम्हाला सांगते. मी मोस्टली बटाटा खाल्लं, त्याच्या व्यतिरिक्त पालक खाल्ला, कोबी, शिमला मिरची. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी मला स्वयंपाक बनवायचा कंटाळा यायचा किंवा काय बनवू मला एवढे व्हरायटी माहीत नव्हत्या, तर त्यावेळेस मी अक्षरशः आहे ना मिरच्या तळून त्या चपातीसोबत खाल्लेल्या आहे. आणि हो, तर असं असतं पारायणाला सुरुवात केली नंतर आहे ना आपल्याला फक्त एकच धान्यावरती राहावं लागतं. तर मी गहू निवडला होता, तर गहूच मी पूर्ण सात आठ दिवस खाल्लेला आहे, जोपर्यंत सांगता होत नाही तोपर्यंत. दुसरं बाजरी, ज्वारी कोणतंही मी धान्य त्यामध्ये घे घेतलेलं नव्हतं. तर हे काही बेसिक नियम होते जे की मी पाळले होते. आता तिसरा आहे ना सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न, तो म्हणजे तू एक लहान मुलासोबत हे पारायण कसं पार पाडलं. तर तुम्हाला खरं सांगते, मलाही गॅरंटी नव्हती की माझ्याकडून हे इतकं सुरळीत असं पार पडेल. I know खूप जास्त सुरळीत पण नाही झालं, खूप जास्त अप अँड डाऊन पण आली बरं का, तुम्हाला खरं सांगते. कारण की कोणतीही गोष्ट अगदी सहजासहजी बोललं आणि लगेच झालं असं कधीच नाही होत, त्याच्यासाठी मेहनत पण असते, स्ट्रगल पण असतो. तर मी तुम्हाला ते काही शेअर केलं नाही, तुम्ही बघितलं असेल मागच्या सात आठ दिवसापासून जेव्हा माझं पारायण चालू होतं तर माझ्याकडून एवढे काही व्हिडिओ पोस्ट करणं काही झाले नाही. आता हे माझी जी प्रायोरिटी होती ती मला सेकंडरी ठेवावी लागली. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे मी काय करायचे माहिती का, सकाळी ना सकाळी मी पठण नव्हते करत, मी दुपारी पठण करायचे. कारण की सकाळी माझ्या मागं कामं असतात, जसे की टिफिन असतो, नाहीतर मग स्वयंपाक असतो, धुणं भांडी, घर आवरणं, मुलाचं आवरणं, त्यानंतर तो झोपला तर मग मला ते पठण करायला जमायचं. दोन तीन दिवस त्याचे वडील होते घरी, तर त्यावेळेस माझं होऊन जायचं, पण तरी पण मला आहे ना ते पठण करायला काही जमायचं नाही. कारण की ना मी इकडं पठण करते आणि तिकडं माझा मुलगा रडतोय, तर माझं लक्ष सगळं तिकडं असायचं, मग ते पठण माझ्याकडून व्हायचं नाही. त्यामुळे मी काय करायचे माहिती का, मी सगळं काम करून आवरून घ्यायचे, एखादं राहिलं तर ठेवून द्यायचे. तसं काही नाही की मी कामाची खूप जास्त लोड घ्यायचे असं काही नाही, एखादं काम राहिलं तर मी राहून द्यायचे. पहिले मी ना एक साडेबारा वाजता ना मी प्रथमला झोपी घालायचे. साडेबारा ते एकच्या दरम्यान प्रथम झोपी जायचा आणि एक ते चार हे जे तास असायचे ना यामध्ये मी पठण करायचे. आणि मी सगळे जे पठण आहेत ना ते सकाळी न करता दुपारी केलेले. आता पठण करताना पण आहे ना त्याचे नियम असतात की बारा ते साडेबारा जे असतात ना ते दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो, त्यामुळं आपल्याला त्यामध्ये पठण नाही करता येत. त्यामुळे ना माझ्याकडे साडेबारापर्यंत जो काही टाईम असतो ना, जे काही असेल आठ नऊच्या पुढचे आणि ते दहा बारा साडेबारापर्यंतचा जो टाईम, या टायमिंगमध्ये मी माझी घरातली जी काही कामं आहे, जी काही माझी दुसरी बेसिक कामं असेल ती मी आवरून घ्यायची आणि त्यानंतर दुपारच्या टायमिंगला मी माझं पठण करायचे. तर असं काही मी हे मॅनेज केलेलं आहे. आणि तुम्हाला खरं सांगते, सुरुवातीला मलाही वाटलं नव्हतं की हे इतकं सुरळीत होऊन जाईल म्हणून, कारण की मला असं वाटायचं बाई लहान मुलगा आहे, होईल का नाही मॅनेज. पण ते म्हणतात ना, जर देवाची इच्छा असेल ना तर सगळं काही होतं, जर नसेल ना तर काहीच होत नाही. तर कामाचं मी तुम्हाला सांगितलं की मी एखादं काम मागं ठेवून द्यायचे तर हो होतच असायचं. जसं की एखाद्या वेळेस भांडे पडायचे, एखाद्या वेळेस धुणं पडायचं, होऊन जायचं असं. तर मग मी ते काय करायचे, मग ते मी संध्याकाळी करून घ्यायचे. जेव्हा माझी जे काही पारायण वगैरे आहे ते सगळं वाचून झालं की मग मी दुपारी करायची. तर असं मला थोडंसं ॲडजस्टमेंट यामध्ये करावं लागलेलं आहे. असं नाही की खूप अगदी सगळं परफेक्ट झालेलं आहे असं तसं, अजिबात नाही. त्यासाठी पण मला कॉम्प्रोमाइज करावं लागलेलं आहे. माझी जी काही घरातली कामं आहे ती मला सेकंडरी प्रायोरिटीमध्ये ठेवावं लागलेली आहे. माझे व्लॉग आहेत ते की मला शूट करायला जमायचेच नाही, कारण की ना कॉन्टेंट नव्हता तेवढा, कारण की मी पठण करते आणि तो कॉन्टेंट ठेवायला ते काही योग एवढं योग्य वाटलं नाही मला. पण फक्त एवढं आहे की मी तुम्हाला ते एक हिंट देण्यासाठी मी तुमच्यासोबत ते सांगायचे की माझा आज पाचवा दिवस आहे, तिसरा दिवस आहे, दुसरा दिवस आहे, तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर असं काही मी ते मॅनेज केलं. आता त्यानंतर अजून एक मोस्ट कॉमनली विचारला जाणारा प्रश्न ते म्हणजे तू उद्यापन कसं केलं. तर उद्यापनाचं मी कसं केलं तर हे व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, पण तरी तुमच्यासोबत शेअर करते शॉर्टकटमध्ये. तर नैवेद्याचं मी तुम्हाला सांगते. तर नैवेद्यामध्ये ना मी खूप जास्त नाही पण बेसिक ठेवलेलं होतं आणि गोडाचा पदार्थ कंपल्सरी असतो म्हणून ते पण ठेवलेलं होतं. तर नैवेद्यामध्ये मी ना वालाची भाजी ठेवलेली होती, जी की दत्त महाराजांना खूप आवडते म्हणून ती एक कंपल्सरी मेन्यू असतो, तर तो मी ठेवलेला होता. त्यानंतर चपात्या होत्या, आलू मटर होता आणि सोबतच भजे, वरण भात आणि खीर असे सिम्पलसा मेनू मी ठेवलेला होता. आणि जेवढा काही स्वयंपाक बनवलेला होता ना हा कांदा लसूण विरहित होता, तर हा सगळा कांदा लसूण विरहित स्वयंपाक मी बनवलेला होता. आणि त्याच्यानंतर ना नैवेद्य देण्यासाठी मी चार ताट आपल्याला ठेवावे लागतात देवांसाठी. तर एक गाईसाठीचा नैवेद्य, एक आपल्या ग्रंथाचा नैवेद्य, एक आपला दत्तगुरूंचा नैवेद्य आणि एक आपला कुलदैवतेचा नैवेद्य, असे चार नैवेद्य ठेवावे लागतात. आणि ते चार नैवेद्य मी नंतर काय केले, जो ग्रंथाचा नैवेद्य आहे तो तो मी माझ्या मिस्टरांना दिला. त्याच्यानंतर एक गाईचा नैवेद्य तो मी दिला तसाच त्या गा बाहेर ठेवून दिला गाईंसाठी. आणि त्यानंतर जे दोन दै नैवेद्य होते ना, तर ते मी एक मी घेतला आणि एक मी असाच दुसऱ्यांना कोणाला तरी देऊन टाकला, जसं की समोरच्या ताईंना वगैरे असं मी तो डिस्ट्रीब्यूट करून टाकला. तर असे थोडेफार मी ते नैवेद्य इकडं तिकडं करून टाकले. आणि त्यानंतर हे स्वयंपाक झाल्यानंतर आहे ना सा संध्याकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान मी आरती वगैरे करून घेतली. तर आरत्यामध्ये मी पाच आरत्या घेतलेल्या होत्या. दत्त महाराजांची म्हणजे सुरुवातीला मी गणपती बाप्पाची आरती घेतली, त्यानंतर मग मी दत्त महाराजांची आरती घेतली, नंतर स्वामी समर्थ महाराजांची आरती घेतली, नंतर देवीची आरती घेतली आणि नंतर आपली प्रार्थना, अशा पाच मी आरत्या घेतलेल्या होत्या. तर आरती वगैरे झाल्यानंतर ना मग मी जे जोडपं आलं तर त्यांना जेवू वगैरे घातलं आणि त्यानंतर मी जेवण केलं. तर असा माझा उद्यापनाचा दिवस गेलेला होता. खूप जास्त हेक्टिक होता आणि सगळं काही मी एकटीने मॅनेज केलं होतं. I think so हे देवाकडून झालं आहे, ही खूप मोठी गोष्ट होती, म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की माझ्याकडून एवढं मोठं झालं म्हणून. तर असं काही मी उद्यापन आणि हे पारायण आहे हे सगळं केलं होतं. आणि करायची इच्छा असेल ना तर आपण करू शकतो हे मला आता कळून चुकलं. आणि जर करायची इच्छा नसेल ना तर आपण एक्सक्युजेस देतच राहू हे पण मला कळून चुकलं. कारण की दोन हजार पंचवीस माझं फक्त एक्सक्युजेस आणि घराणे देण्यामध्येच गेलं, एकही पारायण नाही झालं. ठीक आहे, सारामृताचे मी पारायण केले तेवढेच झाले, पण जे गुरुचरित्राचं पारायण होतं ना ते नव्हते झाले. पण दोन हजार सव्वीस मात्र मी ठरवून घेतलेलं आहे की मला करायचं आहे. आता मला केवढे करायचे हे मी तुम्हाला नाही सांगत, कारण की माझी एक इच्छा आहे ती जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत मी नाही सांगत की मी कितपत करणार आहे आणि कुठपर्यंत नाही. तर असे काहीतरी माझे पारायणचे मी कंप्लीट केले. तर हां, एवढाच काहीतरी मी जे पारायण आहे हे केलेलं आहे. याच्यामध्ये नियम मी जे काही पाहिले ते तुमच्यासोबत शेअर केले, उद्यापन कसं केलं ते पण शेअर केलं. पूजा मांडणी हां एक राहिले, तर पूजा मांडणीचं आहे ना मी अगदी बेसिक पूजा मांडणी मांडलेली होती, जे की मी यूट्यूबवर बघूनच शिकलेले आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला काही असं सांगू नाही शकत, कारण की मी पण अगदी प्रोफेशनल नाही आहे. त्यामुळं जशी जमेल तशी मी पूजा मांडणी ठेवली. आणि उचलताना काय केलं माहिती का, जे काही कलशातलं पाणी आहेत ना ते कलशातलं पाणी मी सगळीकडं आपल्या घरामध्ये थोडं थोडं शिंपडलं एका फुलाच्या सहाय्याने. आणि त्यानंतर ते पाणी जे उरलेलं होतं ते मी तुळशीमध्ये किंवा झाडांना टाकून दिलं. तर असं काही मी केलं. आणि त्याच्यानंतर पोथी जी आहे ना ती पोथी ना मी जे काही कोरं पीस असेल किंवा कोरं कापड असेल ना त्यामध्ये गुंडाळून आहे ना अशा ठिकाणी ठेवली जिथं माझा वारंवार हात लागणार नाही. तर असं पोथीचं केलं आहे. आणि बाकीची जी काही रेग्युलर पूजा आहे, जी काही देवी देवाचा फोटो मूर्ती वगैरे जी काही, ती मी उचलून व्यवस्थित ठेवून दिलेली आहे. आणि जेवढं काही मला फुलं वगैरे जे काही निर्माल्य निघाले तर आमच्या शेजारीच एक मंदिर आहे, तर ते देवाचं जे काही निर्माल्य निघतात ना ते मॅनेज करून घेतात. तर मग मी ते जे निर्माल्य आहे ना ते तिथं टाकून दिलेलं आहे. तर I think so मी तुमच्या प्रश्नांची सगळी प्र उत्तरं दिलेली आहेत. काही प्रश्न राहिला असेल तर मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर या असाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आणि काय चुकलं आहे, काय सजेशन असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसह. Bye bye.